जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्यात काल मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि सगळ्या पक्षातील नाराजी समोर आली. एकनाथ शिंदे यांना काल पहिला धक्का बसल्यानंतर आज पुन्हा दुसरा मोठा धक्का बसला. काल एका आमदाराने आपल्या पक्षातील मोठ्या पदांचा राजीनामा दिल्यानंतर आता माजी मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी गुवाहाटीत त्यांच्यासोबत हे आमदार त्यांना सोडून जातात की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बातमी आपण विस्ताराने बघूया. राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे मोठे नेते तानाजी सावंत भूम परांडा वाशीचे हे आमदार दुसऱ्या वेळी जिंकले, परंतु त्यांना मंत्रिपदाची आशा होती. एकनाथ शिंदे यांनी भर सभेत परांडा येथे त्यांना नामदार करणार असा शब्द दिला होता. मात्र काल त्यांना फोन आला नाही आणि मंत्रिपद सुद्धा मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज. अधिवेशन नागपूरला चालू असताना सुद्धा थेट आपली बॅग पॅक करून त्यांच्या तालुक्यात आले. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांनाही नाराजी प्रचंड मोठ्या प्रमाणात धाराशिव जिल्ह्यामध्ये भोवणार असंच दिसतं. कारण तानाजी सावंत यांना मंत्रिपदाची आस प्रत्येक पक्षात असते. ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते तरी सुद्धा त्यांना मंत्रिपद होतं, परंतु त्यानंतर मंत्रिपद दिलं नसल्यामुळे गुवाहाटीसाठी मीच शंभर वेळा बैठका घेतल्या फडणवीसांसोबत, एकनाथ शिंदेसोबत असा त्यांनी गौप्यस्फोट केला होता. त्यामुळे ते गो गुवाहाटीला सुद्धा शिंदेच्या सोबत होते, परंतु आता सत्ता येऊन सुद्धा त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे ते प्रचंड असे नाराज आहेत व जिल्ह्यात एक सुद्धा मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे जिल्हा हा मागास राहील अशी अशी कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच अनेक त्यांचे जिल्ह्यातील समर्थकांनी सुद्धा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. तानाजी सावंत हे विकास रत्न आहेत आणि त्यांना डावलून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी नाराजी ओढून घेतल्याचं दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तानाजी सावंत यांना मंत्रिपद न देता आता भाजपा राणा जगजितसिंह यांना सुद्धा काही दिवसांनी मंत्रिपद देतं का याकडे लक्ष लागलेलं आहे. तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत व हिवाळी अधिवेशन नागपूरमधून त्यांनी काढता पाय घेतला. त्यामुळे आता ते तालुक्यात आणि त्यांच्या निवासस्थानी पुण्यात आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन कोणती भूमिका जाहीर करतात आणि पुढे ते धक्का देतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत असतील किंवा नरेंद्र भोंडेकर ज्यांनी काल राजीनामा पक्षाच्या पदाचा दिला, अशा अनेक नाराजी समोर एकनाथ शिंदे काय करतील, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.